नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, माझं नाव वैभव, हा माझा पहिला व्लॉग असेल कॉलेजचा. आज चाललो हो मी कॉलेजला, कारण आजपासून माझं सहावी सेमिस्टर चालू झालं आहे. तर आज माझा कॉलेजला जाण्याचा माझा पहिला दिवस आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं कॉलेज. मग मी फटाफट खाली उतरलो हो, माझा बूट काढला, मग मी बूट घातला आणि कॉलेजकडे निघालो. पण आज आहे भाऊ मकर संक्रांती, आज मुलं तर काही कॉलेजला काही येणार नाही. मग म्हटलं मी तुम्हाला आज माझ्या कॉलेजच दाखवतो. मग निघालो हो मी कॉलेजकडे. कॉलेजचा रस्ताही पायसा एकदम लहान आहे, पण नुसती ट्रॉफिकच असते. तर मित्रांनो, आलो आपण आता कॉलेजकडे. हे आमच्या कॉलेजची बिल्डिंग, ते पुढे दिसते ते आमचं गेट आहे आणि मागची ते बिल्डिंग आहे. ही जी तुम्हाला बिल्डिंग दिसते ही सर्वात मोठी बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगचं नाव ए बिल्डिंग आहे. तर मित्रांनो, आलो आहे आपण आता कॉलेजमध्ये. मला पहिले बोनाफाईड घेऊ द्या, नंतर मी तुम्हाला एक गार्डन दाखवतो. कारण मला बांधकाम कामगारचा फॉर्म भरणा आहे स्कॉलरशिपचा, त्यासाठी बोनाफाईड लागते. मग मी आलो आता बोनाफाईड घ्यायला. मग मी ना बोनाफाईड घेतला आणि मी चाललो मग वापस त्या ई बिल्डिंगकडे. मग ई बिल्डिंगकडे जाताना पहिले गार्डन लागते, मग मी तुम्हाला पहिले गार्डनच दाखवून घेतो. तर मित्रांनो, हे बघा आमच्या कॉलेजचं गार्डन. आणि तिकडे जे दिसते तुम्हाला ते तिकडे तिकडे आमचं फुटबॉल ग्राउंड आहे. आणि हे जे रोड तुम्ही बघताय, हे या बिल्डिंगकडून त्या बिल्डिंगकडे जाण्यासाठी र-, रस्ते बनवले आहे. ते हे मधात गेट बनवले आहे, कोणी एंट्री करू नये म्हणून. तर मित्रांनो, मी आलो आता फुटबॉल ग्राउंडकडे आणि आज सुट्टी असल्यामुळे दोन तीनच पोरं फुटबॉल खेळत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता एकदा पुढून बिल्डिंग दाखवतो. मग मग मला जाणार आहे लेटर लिहायला, कारण आज होता माझा पहिला दिवस. मग लेटर लिहायचं म्हटलं तर मग लायब्ररीमध्ये जावं लागते आणि तुम्हाला असंही मला लायब्ररी दाखवणंच आहे. तर मित्रांनो, मी चाललो होता लायब्ररीमध्ये. सुट्टी असल्यामुळे तर जास्त पोरं तर काही येलच नाही, कारण आज मकर संक्रांती आहे. आज कॉलेजला काही सुट्टी नाही होती, पण कोणीच मुलं काही येल नाही होते. मग म्हटलं मी बी काय जात नाही मग आता लेक्चरले. मग मी आलो आता मी लायब्ररीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, लायब्ररीमध्ये आल्यावर नाव आणि सही करणंच पडते. मग मी नवी भाऊ नाव लिहिलं आणि मग सही केली. मग बुवा सुट्टी असल्यामुळे लायब्ररीमध्ये बी काय कोणीच येईल नाही. मग पुढे बसू, मग हे तर आपली परमनंट जागा आहे. मग मी गेलो बुवा परमनंट जागेवर. मग तरी बॅग काढली आणि लागलो बुवा मग पत्र लिहायला. मग पत्र लिहून झालं. मग तुम्हाला मला असं वाटलं की म्हटलं आता याला दाखवू आपण आपली मधातून बिल्डिंग पुरी तीनशे साठ डिग्री व्ह्यू दाखवून देऊ याला आपण आता एकदा. बिल्डिंगचं नाव ई असल्यामुळे तिला ई शेपसारखी बनवली आहे. तर मित्रांनो, आता आला मी माझ्या कॉलेजच्या बाहेर. मग म्हटलं आता कॉलेजच्या बाहेर तर आपण चाललेच, मग एकदा याला आपल्या कॉलेजचा व्ह्यू दाखवू. हा आमच्या कॉलेजचा व्ह्यू बाहेरून असा दिसतो आमचं कॉलेज. तर मित्रांनो, आज एवढंच, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.